नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज उपवासाचा पदार्थ करूया. तर मी एक प्लेट शाबू घेतलाय. शाबू मी भाजून घेतलेला आहे, थोडासा गरम करून घेतलेला आहे. आपण आता ह्याला बारीक करून घेऊया. तर शाबूची मी बारीक अशी पावडर वाटून घेतलेली आहे. ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. थोडंसं पाणी घालून तिंबून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, मी छान असं पीठ तिंबून घेतलंय. तर एक प्लेट शाबूसाठी मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही, असा गोळा तिंबलाय. तर आपण आता ह्याला सारण करून घेऊया. तर इथे मी 4 बटाटे शिजवून घेतले, ती थोडीशी हिरवी मिरची भाजून बारीक करून घेतलेली. तर आपण अगोदर बटाटे किसून घेऊया. तर शिजवून घेतलेली बटाटे मी किसून घ्यायला लागले. तर मी छान असं बटाटा बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. आपण ह्या बटाट्याला थोडीशी फोडणी टाकूया. आता तेल टाकून घेतले. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे टाका, नाही टाकले तरी चालते. तर ह्यातच हिरवी मिरची मी भाजून घेतलेली आहे पहिली, पण आता पण तेलात टाकलेली, जास्त तिखट नाही त्याच्यामुळे मी जास्त घातलेले. तर मिरची पण छान अशी तळून झालेली आहे. आपण ह्यात किसलेलं बटाटा टाकून घेऊया. तर बटाट्याच्या सारणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. थोडंसं शेंगाचं कूट टाकले मी. आता आपल्याला हळद वापरायची नाही, आज उपवासाचा पदार्थ असल्यामुळे. छान असं ही सारण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ही शाबूचं पीठ तिंबलंय, त्याचा एक मी गोळा घेतलेला आहे. जसं आपण मोदक करतो त्याच प्रकारे केलेलं आहे मी. जसं मोदकाला पुरणाला जसं उंडा भरतो तसं घेतलेलं आहे. ह्यात थोडंसं आता आपल्याला सारण घालायचं आहे.
तर बघा, हे असेच आपल्याला गोल गोल, त्याला तुम्ही कचोरी म्हणा किंवा काहीही म्हणा, तर सगळेच उंडे असे मी भरून घेणार आहे. तर आपल्याला आता हे तळून घ्यायचं आहे. बघा किती छान असं पांढरं शुभ्र असं तळून झालेलं आहे. तर बघा, हे पण छान असं तळून झालेलं आहे. एका ताटामध्ये ह्याला काढून घेते. तर उपवासाचा पदार्थ असल्यामुळं एकदम पांढरा शुभ्र असं हे झालेलं आहे. तर ह्याला तुम्ही कचोरी सुद्धा म्हणू शकता. तर मी एक कट करून दाखवते. तर बघा, तुम्ही ही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.